पंढरपूर नगर परिषदेचा निवडणूक प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून ऐन हिवाळ्यात पंढरपुरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ शामलताई शिरसट यांनी शहरातील विविध भागातून प्रचार रॅलीद्वारे जनतेशी थेट संवाद साधत आपले व्हिजन सांगण्यास सुरुवात केली आहे. मी पंढरपूरची स्थानिक आहे आणि पंढरपूर शहराच्या चौफेर विकासाचे व्हिजन आमच्याकडे असल्यामुळे जनतेतून आम्हाला पसंती मिळत असून जनतेला पंढरपूर शहरातील स्थानिक उमेदवारच नगराध्यक्ष म्हणून हवा आहे, अशी प्रतिक्रिया प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली आहे. बघा त्यांची ही प्रतिक्रिया.
पंढरपूर शहराचा विकास हा हाच आमचा ध्यास. आम्ही पंढरपूर शहरामध्ये राहतोय, त्यामुळं आम्हाला पंढरपूरकरांची चिंता आहेच. पहिला विकास झालेलाच आहे मालकांच्या मार्गदर्शनाखाली. अजून इथून आम्ही भरपूर विकास करणार. आरोग्य सेवा असतील, अजून जास्त उपलब्ध महिलांसाठी काय योजना असतील, युवकांसाठी काय असतील, ते सगळ्या अंमलात आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. म्हणून पंढरपूरचाच नगराध्यक्ष पाहिजे आम्हाला.